नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत श्रीशैल उमराणी सर. सरांचं वेगळेपण म्हणजे असं की मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपन्या आहेत, खूप साऱ्या कंपन्या येतात, खूप साऱ्या कंपन्या उभ्याही राहतात, पण सरांनी एक असं वेगळं ॲप्लिकेशन काढलेलं आहे. वेगळं इन the sense की आपल्या पर्टिक्युलर जीवनामध्ये आपण जे वापरतो तसंच एक ॲप्लिकेशन काढलेलं आहे, बट त्यात काही एक वेगळेपण आहे. आज सरांसोबत या podcast मध्ये आपण चर्चा करणार आहे त्या ॲप्लिकेशनबद्दल. सो श्रीशैल सर, आपलं मनापासून स्वागत सर.
Thank you sir. Sir,
Jeeyo Ride हे Application आपलं आहे.
yes sir. हो सर.
या ॲप्लिकेशनची खासियत काय?
सर सर प्रथमतः जकास तुमच्या जकास ज्या कार्यक्रमासाठी बोलवलात त्याचे धन्यवाद आहे.
सगळ्यात आधी मी तुम्हाला विचारणार आहे सर की हां हां अरे
हे Jeeyo Ride एक कल्पना आलं 2023मध्ये सर.
अच्छा.
2023मध्ये मी पुण्यामध्ये येणं जाणं जरासं जास्त होतं. इथं आल्यानंतर इथले ड्रायव्हर वगैरे, मी ज्यावेळी कॅब घेत होतो त्यावेळी ड्रायव्हर लोक माझ्याशी राईड कॅन्सल करायला लावत होते. मग त्यांना मी असं विचारत होतो की राईड कॅन्सल का?
हं,
नाही सर, ते जे कंपनी आता आहेत ते कमिशन भरपूर आपलं जाते, 10-20% कमिशन द्यायला लागतो आहे, म्हणून तुम्ही प्लीज राईड कॅन्सल करा.
हं, हं, हां, हं,
ठीक आहे, एकदा असं विषय झाला आणि मी एक दोन दिवसानंतर त्याच्यावर विचार करायला लागलो.
हं,
प्रत्येक वेळी आल्यानंतर हे ड्रायव्हर असंच, मग हे असं का बोलतात, म्हणजे नेमकं ह्यांचं प्रॉब्लेम काय आहे?
हं, हं, हं,
मग एकदा परत ज्यावेळी पुण्यामध्ये मी आलो तर मी ड्रायव्हरशी एक 7-8 ड्रायव्हरांनी मी चर्चा केली, तर हे नेमकं असं काय आहे,
हं, हां, बरं.
10-20% ड्रायव्हरची कमिशन जाते, रोजचे नाही म्हणलं तरी 300-400 रुपये त्यांचं कमिशन कटिंग होत होते.
हं. हे कमिशन ते ॲप्लिकेशन घेतात.
हा अप्लिकेशन घेत होते.
ओके.
ड्रायव्हरना ज्यावेळी बोलल्यानंतर मला हे लक्षात आलं की ह्याला काहीतरी सोल्युशन काढलं पाहिजे.
हं,
ह्याच्यावरती एक 2-3 महिने मी रिसर्च केलो.
हं,
रिसर्च केल्यानंतर मला लक्षात आलं की ह्याला मंथली रिचार्जवरती आपण ड्रायव्हरना दिलो अनलिमिटेड राईड आणि मंथली एक सबस्क्रिप्शन पॅक असेल ते 300, 400, 500 रुपये आपण जे हे असेल ह्याच्यामध्ये अनलिमिटेड राईड दिलं तर ड्रायव्हरना बरं पडेल.
हं, हां, ओके.
हे चर्चा आणि परत मी ड्रायव्हरना मी अनालिसिस वगैरे केलो आणि ड्रायव्हरना आणखी एकदा बेनिफिटसाठी एक महिन्यापुरतं मी पुण्यामध्ये आलो सर्वे करायचं म्हणून 2023मध्ये.
हं, बरं. 2023मध्ये.
23मध्ये.
अच्छा.
मग त्यावेळी ड्रायव्हरशी एवढं डिटेल्समध्ये ह्याचा स्टडी केलो ना, मग ड्रायव्हर म्हणाले की सर ते कसं आहे त्यांचं पेमेंट वरती जातो ऑनलाईन, मग तिथून कटिंग होऊन ते किती कट करतात आम्हाला माहीत नाही, जोपर्यंत आम्हाला पैसे भेटत नाही.
हां. हं, हं,
जेवढे युजरला तुम्हाला 100 रुपये दाखवेल त्याच्यातनं आपल्याला 80 रुपये 70 रुपये मिळतात.
हं, हं, हं,
30% काहीच कंपनी म्हणजे काय त्याचे एफर्ट काय, माझी गाडी असणार आहे, मी पेट्रोल त्याला CNG भरणार, मी दिवसभर चालवणार, त्याचं मेंटेनन्स आहे.
हं, हं,
ओके, एवढं सगळं करून सुद्धा ते फक्त प्लॅटफॉर्म देऊन 30% घेतो.
बरोबर. म्हणजे म्हणजे दुसऱ्याची गाडी आपण भाड्याने घेतल्यासारखं.
हां, भाड्याने घेतले. मग मी त्याच्यावरती स्टडी केल्यानंतर मला लक्षात असं आलं की ह्याला सबस्क्रिप्शन पॅक करूया.
हां.
प्रत्येक ड्रायव्हरला मी विचारलो, तुम्हाला काय लागेल, ते कसं काय बेटर होईल.
हं. हां.
मग ते म्हणले, सर आपल्याला नाही 400-500 रुपये महिन्याला दिलं तर काय अवघड नाही.
हं.
मग हे सबस्क्रिप्शन पॅकमध्ये आणायचं विषय केलं मी.
अच्छा.
ओके, हां, म्हणजे रिचार्ज मंथली एखादा रिचार्ज करायचा आणि अनलिमिटेड राईड मारायचं.
सबस्क्रिप्शन पॅकमध्ये. मग हे मंथली किती रिचार्ज आहे सर आपलं?
नाही, आत्ता आम्ही 599 रुपये वगैरे ठेवलेले आहे.
बरं.
ओके, आणि आता 599 म्हणजे आता काय मारायचं नाही आहे ड्रायव्हरांना.
हं.
आता एक महिना फ्रीच आहे त्यांना, राईड वगैरे त्यांना कंटिन्यू यायला लागले ना, मग ते अर्निंग 5,000 अर्निंगपर्यंत त्यांना एकही रुपये आता रिचार्ज करायला लागणार.
बरं. हं.
5,000 अर्निंग झाल्यानंतर मग रिचार्ज स्टार्ट होईल.
क्या बात है! म्हणजे अच्छा, म्हणजे हां.
तर हे असं जर्नीच स्टार्ट झालं सर.
हे ॲप्लिकेशन असावं असं तुमच्या डोक्यात ह्याच्यामुळे आलं होतं की ग्राउंड लेव्हलला तुम्ही ज्यावेळेस होतं.
ग्राउंड लेवलला ज्यावेळी आपण आलो त्यावेळी जरासं आपण फेस करायला लागलो, म्हणजे हे सगळ्या गोष्टी म्हणजे असं जेन्युइन वाटले की ऑल ओव्हर इंडियामध्ये ड्रायव्हर लोक भरपूर हे चालवतात, ऑनलाईनवरती चालवतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा लॉस चालू आहे.
ओके. हां, हां. हां. हां.
पहिल्यांदा हे ॲप्लिकेशन त्यांना बोनस वगैरे दिले, भरपूर जोडले गेले.
ओके. हं.
ज्यांनी एक गाडी होती त्यांनी 10-10 गाडी घेतली, बोनस देते ते 2,000, 3,000, 10,000, 20,000पर्यंत.
अरे बापरे!
आज सगळं त्यांना मायनस करून ते बोनस तर बंदच झाले.
हं, हं.
आता ज्या राईड मारतात त्याच्यामध्ये पण 10-20%, आता 30%पर्यंत त्यांचे.
अच्छा. म्हणजे ते आधी दिलेले बोनस आता त्यांनी हे केलं.
एक ड्रायव्हर, एक सर्वसामान्य माणूस ड्रायव्हर आता घर पण चालवू शकत नाही. तुम्हाला पण माहीत आहे की आता काय इन्कम आहे, किती राईड्स येतात.
हां, हां, हां. ऑब्व्हियसली.
त्याच्यामुळं आपण हे सबस्क्रिप्शन पॅक मॉडेल आपण Jeeyo Ride म्हणून कंपनी उभा.
म्हणजे वन टाईम सबस्क्रिप्शन केलं की परत सबस्क्रिप्शन करायची गरज नाही ड्रायव्हरला.
हां, संपलं. नाही नाही, मंथली एकदाच.
मंथली एकदाच.
हां,
म्हणजे अंदाजे सर मला सांगा की किती ड्रायव्हर्स आतापर्यंत आपण?
आपले आता 8,500 फक्त आपण आठवड्याभरामध्ये जोडलेले आहेत सर, 8,500.
8,500. बापरे! क्या बात!
आणि आपले तर जे इन्व्हॉइस जनरेट होतो सर, ते ड्रायव्हरच्या नावावर इन्व्हॉइस जनरेट होतो, आपल्या नावावर नाही आहे.
हां. ओके.
आता दुसऱ्या कंपनीमध्ये तुम्ही बघा, त्यांच्या नावावरती इन्व्हॉइस जनरेट होतो.
हं, हं. हां.
आता आपल्यात ड्रायव्हर हे मालकच झाला, तिथं पार्टनर होते त्यांच्यात, आपल्यात नाही, स्वतः मालकच करून टाकले त्याला.
हं. हो. हां.
इन्व्हॉइस त्याच्याच नावावरनं युजरला जनरेट होईल आणि त्याच बिलमध्ये त्यांना जाईल.
हं. हं.
आणि युजरना जे काय पेमेंट दाखवेल पूर्ण पेमेंट तो direct zero commission direct payment आहे.
अच्छा.
तर पूर्ण पैसे ते ड्रायव्हरच घ्यायचं आहे, आपलं काही त्याच्यात 1 रुपये देणं घेणं काही एकही रुपये नाही सर.
म्हणजे जवळपास कटिंग नाहीच आहे म्हणजे. म्हणजे हिडन चार्जेस वगैरे असं काही?
हिडन चार्जेस म्हणजे 1 रुपये जे आता सबस्क्रिप्शन पॅक सोडून 1 रुपये सुरज सर कुठेही 1 रुपये कट झाला त्यांनी स्क्रीनशॉट आपल्या कंपनीला पाठवायचं आहे, 1 लाख रुपये बक्षीस देण्यात येईल.
हां. हं. अरे वाह!
<laughs> असं आहे सर.
मग हे तर त्याच्यासाठी लकी ड्रॉच म्हणजे.
हो सर.
क्या बात आहे. म्हणजे एकही रुपया कटिंग सुद्धा होत नाही, कुठलेही हिडन चार्जेस नाही.
कटिंग अजिबात कुठंही नाही होणार त्यांचा.
हां.
तर बिलच त्याच्या नावावर जनरेट होताना गव्हर्नमेंटला पण एक रुपये कट करता येत नाही, मला पण काय, आपलं तर अकाउंटच नाही आहे तिथं, कटिंगचा विषयच येत नाही.
हां. आणि रजिस्ट्रेशन प्रोसेससुद्धा कशी आहे?
रजिस्ट्रेशन फी काय नाही सर, त्यांचं बिल जनरेट जे इन्व्हाइस जनरेट करतोय, रजिस्ट्रेशन करताना वन टाईम 99 रुपयाचा एकदाच फी आहे.
ओके.
त्याच्यानंतर त्यांना परत कधी हे नाही, सबस्क्रिप्शन पॅकवरती त्यांनी जाऊ शकतात.
परत ते कंटिन्यू मग?
5000 अर्निंगपर्यंत त्यांना काय आता रिचार्ज करायला लागणार नाही.
क्या बात आहे.
5000 अर्निंग झाल्यानंतर मग आपले रिचार्ज स्टार्ट होते.
परत रिचार्ज स्टार्ट होतो.
हो सर.
ओके. तोपर्यंत काहीच हिडन चार्जेस नाही, काहीच नाही.
काय हेडन सेज काय नाही सर.